दोन दोन ते तीन तीन पीस आपण नाना पाटेकर पॅटर्न आहे.
क्या बात आहे. त्याला मोरपंख लावल्यामुळे कृष्णनाथ काका कशा आहात सर? श्रीमंत दगडूशेठ हलवाईची माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, राईट?
येस, एकदम.
फेमस झालं यावेळेस, मी बऱ्याचशा ठिकाणी ऐकलं होतं. आणि सर्वांचा फेवरेट म्हणजे एकदंत.
एकदम.
आणि जे बुकिंग झालेले खूप सुंदर मूर्ती आहेत, दुसरीकडे जायची गरजच नाहीये.
सगळं युनिक पॅटर्न, सगळं युनिक पॅटर्न आहे आपल्या, गजमुख पॅटर्न.
गजमुख बली पॅटर्नमध्ये दाखवले तसेच. क्या बात आहे, म्हणजे सेफ्टी पण राहते. म्हणजे काही लोक म्हणजे यांची पण फिनिशिंग जर तुम्ही बघितली आहे किंवा मग असं डोंगराचं डेकोरेशन करायचं आहे, तर जवळपास 70-80 लेबल लावून ठेवले होते.
केदार, येस, अघोरी पॅटर्न म्हणतात त्याला. मूर्ती आहे.
तिला तुमच्या चॉईसनुसार धोतं उपरणं एक शेंद्री कलरचं आणखी मूर्त्या इको फ्रेंडली शकता. इकडे 2 फुटाच्या मूर्त्या आहेत, हे सावकार पॅटर्न आहेत.
संध्याकाळी 10 वाजेपर्यंत इको फ्रेंडली येणार आहे.
Pune गणेश उत्सवच्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आज एक असा इको फ्रेंडली व POP Ganpati मूर्त्यांचा कारखाना दाखवणार आहे, जिथे खूप सुंदर मूर्त्या तुम्हाला भेटणार आहे. जसं तुम्ही तुमच्या डोळ्यासमोरही बघू शकता, ही तर बस सुरुवात आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा मूर्त्या बघायला भेटणार आहेत ज्या संपूर्ण पुण्यात तुम्हाला फक्त भेटतील लंबोदर आर्ट्समध्ये. आणि आपल्यासोबत प्रथमेश आहे. तर प्रथमेश, जय गणेश, कसा आहेस?
नमस्कार, जय गणेश. मस्त.
तर दरवेळेस सारखं ह्यावेळेसही लंबोदर आर्ट्समध्ये एकदम सुंदर मूर्त्या, जसं आपण बघू शकता घरगुती तर स्पेशालिटी आहेच, पण मंडळासाठी जसं लास्ट इयर आपल्याला माहिती आहे दगडूशेठची मूर्ती होती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई, यावर्षी बघायला भेटणार आहे.
येस, हो, येस येस, सेम मूर्ती यावर्षी बघायला भेटेल आपल्याला.
क्या बात आहे. हाय आता अवेलेबल का होईल?
हो, तिचं वर्क चालू आहे सध्या.
ओके.
एक 25 तारखे, 25-26 तारखेला आपल्याला ती बघायला भेटेल.
तर मित्रांनो, स्क्रीनवर जी मूर्ती दिसते तुम्हाला ती लास्ट इयरची मूर्ती आहे. तशाच आणखी खूप सुंदर मूर्ती आहेत. ड्रेपरी पण आपल्या चॉईसनी भेटेल, राईट त्याला?
येस, ड्रेपरी चॉईसने भेटेल.
आणि गाईज स्पेशली आपण जर बघू शकता इकडे खूप सुंदर अशा ड्रेपरीचे गणपती पण आहेत, प्लस विदाऊट ड्रेपरी हवे असतील तेही आहेत, राईट?
येस.
तर ह्यावेळेस आपल्याकडे किती प्रकारच्या मूर्ती आहेत आणि किती व्हरायटीज आहेत?
आपल्याकडे ह्या टायमाला 136 व्हरायटीज आहेत घरगुतीसाठी आणि मंडळांसाठी 12 ते 15 व्हरायटीजमध्ये मोठ्या 4 फुटापासून ते 7.5 फुटापर्यंतच्या मूर्त्या अवेलेबल आहेत.
ओके, राईट, ओके, क्या बात आहे. आणि जसं आपण बघू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय हनुमान आणि गणेश, क्या बात आहे.
जय हनुमान गणेश.
तर खूप सुंदर मूर्ती आणि एवढंच नाही, एवढी मोठी मूर्ती असून सुद्धा याची फिनिशिंग जर तुम्ही बघितलीत खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे. गदा म्हणा किंवा वरती गणपती बाप्पाचेही डोळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप आकर्षक आहेत, राईट?
येस,
तर ही मूर्ती अवेलेबल आहे का ह्याच्यात आणखी पण भेटतील?
आहे, अवेलेबल आहे. यातले आणखी अजून तुम्हाला ड्रेपरी चॉईसेस पाहिजे तर भेटून जाते.
अच्छा, ह्यालाही अच्छा ड्रेपरी केलेलीच आहे, क्या बात आहे, बेस्ट.
Yes, drapery with drapery ready आहे.
तसंच दुसरी एक बघू शकता मुंबई स्टाईल, जसं आपण चिंतामणी पॅटर्न बोलतो तशा टाईपमध्ये इकडे एक मूर्ती आहे जी पण खूप सुंदर आहे. जसं आपण बघू शकता मेन म्हणजे ह्या वर्कला आपण एक काहीतरी नाव दिलं होतं ना लास्ट टाइम, diamond work.
डायमंड वर्क केलं होतं आपण. Mumbai pattern work आहे.
ओके
ॲक्च्युली चिंचपोकळीच्या चिंतामणीची मूर्ती आहे लास्ट इयरची, 2020.
ओके, तीच मूर्ती आहे, राईट? तेच मी बोललो चिंतामणी पॅटर्न टाईप आहे, पण ॲक्च्युअलमध्ये चिंतामणी आहे.
येस, तीच मूर्ती. येस, ॲक्च्युअल चिंतामणी आहे.
क्या बात आहे. तर बघू शकता ती एक खूप सुंदर आहे. प्लस मयूरासन, जे आपण बोलतो त्यातही खूप सुंदर अशी मूर्ती आहे इकडे. तर ही मूर्ती किती फुटामध्ये आहे साधारण?
ही 5.5 फुटाची मूर्ती आहे.
ओके, तर मित्रांनो आधी तुम्हाला मंडळाच्या मूर्ती दाखवतो आणि काही युनिक मूर्ती दाखवतो, त्यानंतर घरगुती मूर्ती तर आपण बघणारच आहोत.
येस.
पण आपला हा कारखाना एक्झॅक्टली कुठे आहे,
आपला कारखाना केशवनगर, कुंभारवाडा, मुंढवा इथे आहे.
जवळची खूण काय?
महादेव मंदिर, कुंभारवाडा.
ओके, तर मित्रांनो आलात ना तर महादेव मंदिर सर्च करा, इथे लंबोदर आर्ट्स आहे, इथे खूप सुंदर मूर्त्या तुम्हाला भेटणार आहेत. आणि अशा मूर्त्या म्हणजे मी तर म्हणतो भले तुम्ही डेको म्हणजे ड्रेपरी नको, पण मूर्त्या एकदा बघायला या.
येस.
इथे खूप सुंदर मूर्त्या आहेत. जसं आता ही बघू शकता, ही घरगुती प्लस मंडळ दोन्हीसाठी एकदम बेस्ट आहे. तसेच आपण बघू शकता सिंहासन, ॲक्च्युअलमध्ये सिंहासन आणि राजेशाही थाटातला गणपती बाप्पा तसंच छोट्यामध्ये. आता ही किती फुटामध्ये असेल?
ही 2 फुटाची आहे.
ओके, तर ह्या इको फ्रेंडली नाही आहेत ना, ह्या ज्या आहेत सगळ्याच POP आहेत.
नाही, ह्या POP आहेत. इको फ्रेंडली आपल्याकडे युनिक पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
ओके ओके
ते 30 तारखेनंतर तुम्हाला बघायला भेटतील.
ओके, तर आता आपलं इंस्टाग्राम पेज जे आपण इथं मेन्शन केलं आहे त्यावरही येतील ते फोटोज.
येस, त्यावरही फोटो येतील सगळे.
क्या बात आहे, म्हणजे बाकी काय करायची गरजच नाही, राईट?
येस.
तर इथं बघू शकता ही एक हत्तीवरची गणपती आणि ही मूर्ती तर सगळ्यात युनिक आहे आणि ही स्पेशल पण आहे कारण की विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न, राईट?
विशाल शिंदे सरांचा पॅटर्न आहे.
ती लास्ट इयर त्यांनी बनवली होती.
येस, त्यांच्या घरचा बाप्पा होता हा.
ओके,
2025चा फेब्रुवारीमध्ये मागे गणेश उत्सव असतो, त्या टायमात त्यांची घरची मूर्ती होती ही.
राईट, ओके, तशी सेम आणलेली आहे.
येस, सेम आणलेली.
ओनली वन इन PUNE बोलू शकतो आपण.
Only one in Pune.
क्या बात आहे. घरगुती गणपतीची सुरुवात करणारच आहोत, पण त्यापूर्वी हे बघा तीन सुंदर गणपती आहेत. किती इंचामध्ये असेल हे?
हे 2 फुटाचे आहेत.
2 फुटाचे आहेत.
Yes.
आणि यांच्यावर ड्रेपरी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ड्रेपरी आहे. आणि ड्रेपरीसोबत असं आहे की म्हणजे जे हार घालायचा असतो त्यासाठी संपूर्ण जागा ठेवलेली आहे, म्हणजे राईट, हार झालं किंवा कोणाचे दागिने असतील त्यासाठी जागा ठेवलेल्या आहेत.
Yes.
म्हणजे हे सगळं बघूनच आपण गणपती आणतो.
येस, आपण नॉर्मल त्याच्या फक्त ज्वेलरी वर्क केलेलं आहे.
ओके
बाकी ज्यांचे कोणाची रिक्वायरमेंट असते की त्यांना त्यांचे शस्त्र आहेत रेडीमेड, ते लावायचे आहेत वगैरे, तर त्यासाठी आपण जागा वगैरे करून किंवा हातात होल वगैरे करून देऊ शकतो.
ओके, राईट, ओके, देऊ शकता.
येस.
ओके, म्हणजे पूर्ण कस्टमाइज अवेलेबल आहे.
येस, कसं बट ज्वेलरी वर्क करून भेटेल same to same.
okay, jewellery Work करून भेटेल, Drapery वगैरे.
Yes. ड्रेपरी आणि ज्वेलरी तशी सेम करून भेटेल.
ओके, समजा एकदंत सर्वात सर्वात प्रसिद्ध आणि इकडे अवेलेबल आहे.
हां, सगळ्यात प्रसिद्ध.
इको फ्रेंडली POP हा दोन्ही एक ह्याच्यात आहे.
दोन्ही याच्यात अवेलेबल आहे आपल्याकडे.
आणि ही जी मूर्ती ही किती इंच आहे ह्याच्यात?
ही 2 फुटातली आहे.
ओके, क्या बात आहे, मस्त. आणि त्याची मित्रांनो फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे. प्लस बघू शकता इकडे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेबलिंग पण केलं 44, 43, मग एक वेल ऑर्गनाईज, जसं मी लास्ट इयरही बोललेलो, खूप ऑर्गनाईज स्टॉल आहे, म्हणजे आले की बघायला सगळं भेटतं आणि चूज करायला इझी पडतं.
Yes. Yes.
तर आपण आता सुरुवात कुठली करतोय? घरगुती गणपती असे कुठले युनिक गणपती जे तुझे पर्सनल फेवरेट आहेत?
युनिकमध्ये आपल्याकडे दरवर्षीसारखा गजमुख आहे.
ओके
गजमुख हा सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आणि युनिक पॅटर्न आहे.
ओके
त्याच्यामध्ये आपल्याकडे 6 कलर्स बघायला भेटतील.
ओके, हे जे वाले जे आहेत ते, क्या बात आहे, आकर्षक.
येस, गजमुख पॅटर्न.
म्हणजे मूर्तीच अशी आहे की बघूनच म्हणजे एक नाही का, म्हणजे असं होतं की यार बाप्पा आले आपल्या घरात बसलेत, विराजमान झालेत.
येस, हो.
आणि खूप सुंदर आणि युनिक मूर्त्या आहेत, जसं आपण बघू शकता फेटा काम एकदम ब्रोश लावण्यात आलेले आहेत आणि त्यात कलर ऑप्शन बनवून ठेवलं, त्यामुळे खूप इझी होत आहे.
येस.
आता ह्याच्या समजा हे 6 आहेत, पण ह्याच्यात आपल्याकडे आणखी असतील.
येस, भरपूर कलर व्हरायटीज अवेलेबल आहेत, पण आत्ता अवेलेबल सध्या 6च आहेत.
ओके ओके, पण हे जर बुक झाले तर दुसरे भेटतील.
येस, भेटून जातील.
तर मित्रांनो मी तर बोलतो ह्याच्या आधीच या, कारण की एवढ्या सुंदर मूर्त्या आहेत ना, कलर चॉईस आहेत. सर आता समजा इथनं कोणी फोटो काढला, व्हिडिओ काढला आणि तुम्हाला कॉल करून सांगितलं की मला ही मूर्ती पाहिजे, मी ऑनलाईन बुकिंग करतोय, हां, पण डिलिव्हरी होईल का नाही होणार?
येस. येस, व्हॉट्सअप करा, मूर्ती बुक होऊन जाईल तुमची. डिलिव्हरी नाही देत सर आपण.
पण बुकिंग होऊ शकते.
येस, बुकिंग होऊ शकते.
ओके मित्रांनो, यात 6 मूर्त्या तुम्हाला दाखवतो मी आता एकदम जवळून. जसं तुम्ही पांढरीवाली बघितली, बेबी पिंक कलरमध्ये आहे, तसंच आपण एक युनिक कलरमध्ये आपण मूर्ती बघू शकतो, जसं आपण त्याला निऑन कलरही बोलतो, पिंक आहे, plus the most favourite burgundy colour. आणि ह्याची सगळ्यांची फिनिशिंग, डोळ्याचं काम वगैरे एकदम सुंदर आहे. जसं मागं पण एक खूप सुंदर मूर्ती दिसली आहे मला. आणखी कुठल्या आहेत? श्रीमंत दगडूशेठ, ह्यात किती आहेत पॅटर्न आपल्याकडे यावेळेस?
श्रीमंत दगडूशेठ. ह्यामध्ये आपल्याकडे 5 पॅटर्न आहेत, जे की एक नेकेड पॅटर्न आपण त्यांना म्हणतो, विदाऊट ज्वेलरी, ज्यांना त्यांची ज्वेलरी असते त्यांना त्यांच्यासाठी ती योग्य मूर्ती आहे.
ओके, राईट, ओके, राईट.
त्यानंतर ही आपण एक 1.5 फुटामध्ये.
ही वाली आहे ना नेकेड विथ हे असेल शस्त्र ते पण आहेत, पण हे काढता येतील.
येस, नेकेड. येस, काढता येईल. तुमचे शस्त्र असेल तर ते काढून नाहीत काढता येतं.
क्या बात आहे, म्हणजे ॲक्च्युअल बाप्पाची जी मूर्ती आहे दगडूशेठ बाप्पाची ती सेम आहे, राईट?
येस, सेम आहे, सेम.
इकडे बघू शकता साईजेस पण आहे त्यामध्ये.
सायझेस आहेत, 3 सायझेस त्याच्यामध्ये.
ओके
त्यानंतर हा येतो 1.5 फुटामध्ये फुल ड्रेपरीमध्ये.
ओके, ही ॲक्च्युअल मूर्ती अशी असणार आहे, त्याला आपण फुल ड्रेपरी केली आहे.
येस, हां, फुल ड्रेपरी केली. त्यात याला आपण हे केलेलं आहे, 1 ग्रॅम ज्वेलरीचं बेंटेक्सचं ज्वेलरी केलेली आहे.
ओके ओके
ही ज्वेलरी आपल्याला हवी असेल तर ही आपल्या इथं खाली दुसरा कारखाना आहे एस कॅट्स म्हणून, तिथे ही ज्वेलरी तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
ओके, अच्छा, विकायलाही ठेवलेली आहे.
येस, विकायला ठेवलेली आहे.
क्या बात आहे, बेस्ट. तर बघू शकता इथे आणखी एक मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे, ज्याला ज्वेलरी, डायमंड वर्क, धोतर उपरणं खूप सुंदर असं काम करण्यात आलं आहे. आणि तसंच जर युनिक बोलायचं झालं तर लंबोदर पॅटर्न, तर इकडे बघू शकता ही बाल गणेश 76 नंबर, प्लस इकडे बघू शकता आणखी एक मुंबई स्टाईल आणि ही मुशकवरची गणेश मूर्ती, बट he पण खूप युनिक आहे. मला वाटतं एकच असेल अख्ख्या पुण्यात ही पण, राईट?
येस,
म्हटलं ॲटलिस्ट केशवनगर कुंभारवाड्यात तर एकच आहे. आणि आमच्या सगळ्यांचे फेवरेट नवनाथ काका, कशा आहात सर?
बस ठीक आहे, मजेत आहे.
एकदम मजेत. SK 800 owner. <laughs> हां,
आता आपण बघू शकता गजमुखमध्ये एक आपण एक ब्राह्मणी पॅटर्नमध्ये एक ड्रेपरी केलेली आहे.
ओके
त्यानंतर ही पण एक गजमुख पॅटर्नचा एक वेगळा कलर अवेलेबल आहे आपल्याकडे.
okay, राईट,
नंतर हा नाना पाटेकर पॅटर्न आहे.
okay, Nana Patekar, क्या बात आहे.
Yes, Nana Patekar pattern आहे.
युनिक फेमस झालं यावेळेस. मी बऱ्याचशा ठिकाणी ऐकलं होतं, पहिल्यांदा ही मूर्ती बघायला बघतोय.
येस
आणि ड्रेपरी बघा खूप सुंदर आहे याला. जसं आपण अजून एक बघू शकतो, ही थोडीशी स्वामीन टाईप आहे का तुम्ही?
येस, स्वामींच्या रूपातली मूर्ती ही.
ओके, त्यालाही आपण ज्वेलरी केली.
येस, ज्वेलरी केलेली.
म्हणजे स्वामींची मूर्ती मला एकतर बघा सगळ्यांचा आपला विश्वास आहे, भरोसा आहे आणि मेन म्हणजे आपण मानतो त्यांना, आणि त्यांची जे मूर्ती आपण घरी बसवली आणि मागं फक्त एक वृक्ष जरी लावलं तरी डेकोरेशन खूप मस्त वाटेल, प्रसन्न वाटेल, राईट?
येस, मानतो त्यांना. डेकोरेशन खूप मस्त. येस.
तर बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई.
त्यानंतर हे 2.5 फुटामध्ये आहे.
ओके
त्यानंतर ही मुंबईतली सगळ्यात फेमस मूर्ती आहे, जी की म्हणजे खूप ट्रेंडिंग आहे सध्या 2.5 फुटामध्ये.
ओके, राईट, ओके,
त्यानंतर हा आपला नॉर्मली ब्राह्मणी पॅटर्न टाईप आहे परत.
राईट. आणि खूप सुंदर मूर्ती आहेत. तसंच आता आपण जर येतो इकडे वरती बघू शकता काही युनिक आहेत, प्लस घरगुती. आता हे वरचा जो रॅक आहे एकदम, ते किती इंचाचे आहेत, म्हणजे किती फुट आहे?
घरगुती. ह्या सगळ्या वरच्या रॅकमधल्या 1.5 फुटातल्या आहेत आणि खालच्या ज्या आहेत त्या 2 फुटातल्या.
ओके, तर मित्रांनो बघू शकता, सर्वात पहिले मी तुम्हाला 1.5 फुटातले मूर्त्या दाखवतोय त्यातले, कारण की जर जसं तुम्ही बघणार ही एक मूर्ती खूप सुंदर आहे. जसं इथं सर्वच मूर्त्या एकदम सुंदर आहेत, पण त्यातल्या काही अशा युनिक आहेत. आता ही एक बघू शकता, खूप युनिक, खूप मस्त. आणि मला असं वाटतं थोडंफार म्हणजे बजरंगबली रूप दिलं आहे.
बजरंगबली पॅटर्न आहे तो.
ओके, बेस्ट आहे. म्हणजे आपले जे कुस्ती मल्ल वगैरे जे आहेत त्यांना जर काही थीम करायची असेल, खूप सुंदर असं हे आहे.
Yes yes yes
तर बघू शकता इकडे खूप सुंदर मूर्त्या आहेत. जसं आम्ही तुम्हाला बजरंगबली पॅटर्नमध्ये दाखवले, तसेच महादेवाच्या रूपातही इथे गणेश मूर्ती आहे. बाल गणेश एकदम सुंदर, आणि थोडंसं त्याला मोरपंख लावल्यामुळे कृष्ण अवतारचा फील येतो, right.
yes yes Krishna अवताराचा फील येतो.
आता काही मूर्त्या असतात जसं बासरी वगैरे लावलेल्या असतात, तशाही आपल्याकडे करून भेटतात.
हो, करून भेटतात.
क्या बात आहे. आणि बघू शकता इकडे जसं मुंबईला एक शेंद्री कलरचा गणपती सर्वांना आवडतो, ती मूर्ती इकडे आहे.
येस
म्हणजे कोणी मुंबईकर बघत असतील त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, राईट.
येस येस एकदंत पॅटर्न म्हणतात त्याला.
ओके, तर बघू शकता खूप सुंदर आहे. तसंच महादेवामध्ये ती जी होती ती बसलेली होती, ही एक वेगळ्या प्रकारची आहे आणि खूप सुंदर आहे याची. आणि महत्त्वाचं म्हणजे यांची पण फिनिशिंग जर तुम्ही बघितलीत, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे हाताची, डोळे आणि किंवा मग ह्या संपूर्ण मूर्त्या तुम्ही बघू शकता. अजून एक महादेवामध्ये वेगळा पॅटर्न, म्हणजे ज्यांना केदारनाथ करायचं आहे किंवा मग असं डोंगराचं डेकोरेशन करायचं आहे त्यासाठी ह्या मूर्त्या बेस्ट आहेत, राईट.
केदारनाथ. Yes yes येस
म्हणजे तुम्ही डोंगर बनवला, त्यामध्ये महादेव ठेवले, वरनं थोडंसं पाणी वगैरे सोडलं किंवा नाही सोडलं तरी पण ते बेस्ट येईल,
येस, देखाव्यासाठी मूर्त्या खूप.
राईट. आणि पाणी नाही सोडलं तरी एक म्युझिक लावून ठेवली, पाण्याचा जो आवाज होतो, waterfall Flowing, best एकदम.
yes yes yes.
तर डेकोरेशनची आयडियाही तुम्हाला इथे खूप साऱ्या येतात. प्लस भटजी पॅटर्नमध्ये छोटी मूर्ती आहे, बाल गणेश जे की मल्हार पॅटर्न प्लस महादेव.
नाही, या वर्षीच्या सगळ्यात युनिक मूर्ती आहे जे की महाकुंभामुळं फेमस आहे.
Okay okay okay, Aghori pattern बघू शकता वरती खूप सुंदर.
Aghori pattern म्हणतात त्याला. yes.
आता ही जी रॅक आहे याच्यात किती फुटाच्या आहेत, किती इंच?
याच्यामध्ये 2 फुटाच्या मूर्त्या आहेत.
ओके, तर बघू शकता इकडे 2 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर, खूप युनिक. आणि हे आपण जे एक ही पाहिलेली गजमुख पॅटर्न त्यामध्येच आहेत.
Yes, Gajmukh pattern.
तसं इकडे बघू शकता मुंबई पॅटर्नमध्ये ही घरगुती ह्या मूर्त्याही खूप लोकांना आवडतात. म्हणजे actually म्हणजे तू बघितलंय की लोकांना काय आवडतं अशा मूर्त्या आणल्यात, दुसरीकडे जायची गरजच नाही आहे.
Yes yes yes, सगळं युनिक पॅटर्न, सगळं युनिक पॅटर्न आहे आपल्याकडे.
म्हणजे इथे आले की तुम्हाला ज्या मूर्ती पाहिजे ती बघितली तुम्ही इंस्टाग्रामवरती, इथे सापडणारच आहे.
सापडणारच आहे.
क्या बात आहे. बघू शकता मित्रांनो आणखी सुंदर मूर्ती आहे. जसं हिचं डोळ्याचं काम वगैरे तुम्ही बघणार, खूप सुंदर आहे. ही एक बघा, खूप सुंदर स्वामींच्या रूपातलीच टाईप थोडीफार आहे, राईट,
येस येस. हा 2 फुटामध्ये एक ब्राह्मणी पॅटर्न आहे.
युनिक.
व्हाईट फेटामध्ये आपण त्याला पूर्ण ड्रेप केलेला आहे.
ओके, आणि सर्वांचा फेवरेट म्हणजे एकदंत, राईट.
एकदंत.
तर बघू शकता मित्रांनो खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. कुठली मूर्ती आवडली ना डायरेक्ट स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर मेन्शन आहे तिथे सेंड करा, तुमची मूर्ती बुक होऊन जाईल. प्लस जसं आम्ही तुम्हाला दाखवलेलं की इकडे ड्रेपरी सहित होता, आपला हत्ती गणपती, हत्तीवरचा बालगणेश,
हत्तीवरचा बालगणेश.
तर तशीच इकडे रॉ मूर्ती आहे, तिला तुमच्या चॉईसनुसार धोतं उपरणं तुम्ही करू शकता.
राव मूर्ती आहे. येस, करून भेटेल.
क्या बात आहे. बघू शकता मित्रांनो इकडे जसं ही मूर्ती आहेत, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला ऑप्शन भेटणारच आहे.
ऑप्शन भेटणार आहे.
क्या बात आहे. आणि ही बघू शकता पुजारी, ह्यालाही ड्रेपरी केली की आणखी सुंदर वाटेल, पण अशीच ही मूर्ती खूप सुंदर वाटते.
पुजारी. येस.
राईट. इकडे बघू शकता.
नाथ महाराजांची मूर्ती ही.
ओके, नाथ महाराजांची आहे.
येस.
क्या बात आहे. आणि हा मोस्ट युनिक सगळ्यांचा आवडता बालगणेश, ह्याला ड्रेपरी केली की खूपच सुंदर दिसतो.
खूप सुंदर दिसतो.
म्हणजे मी तर बोलतो ज्यांना बालगणेश घ्यायचा ना, ह्या मूर्ती या ह्याचे तुम्हाला काही फोटोज असेल तुझ्याकडे ड्रेपरीचे आहेत?
हो, इन्स्टाच्या पेजवर आपण पोस्ट केलेले आहेत.
ओके, कारण की लास्ट इयर मला आठवत आहे प्रथमेशकडे खूप सुंदर होत्या, तर तिथून जर बुक केली तर खूप बेस्ट मूर्ती एकदम. म्हणजे मी तर पर्सनली सजेस्ट करेल, रेकमेंड करेल. इकडे पण बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत. आता ही जी रॅक आहे ह्याच्यात किती फुटाच्या आहेत?
ह्या 2 फुटाच्या आहेत खालच्या सगळ्या.
ओके, तर टिटवाळा पॅटर्न आहे, ही एक बघू शकता मुंबई पॅटर्न प्लस सिंहासन, हे सावकार पॅटर्न टाईपमध्ये एक आहे. आणि सर्वांच्या जे हे आहेत कलर कॉम्बिनेशन वगैरे एकदम बेस्ट आहे.
येस, आपण सगळं कॉम्बिनेशन विचार करून प्रत्येक मूर्तीवर कॉम्बिनेशन कुठलं सूट होईल याचा प्रत्येकाचा विचार करून आपण प्रत्येक मूर्तीवर 2-2 ते 3-3 पीस आपण रेडी करून ठेवलेले आहेत.
ओके, क्या बात आहे. तर बघू शकता मित्रांनो खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. प्लस इकडे आपण बघू शकता लालबाग पॅटर्नमध्ये एक आहे. ही जशी आम्ही तुम्हाला बोललो स्वामींच्या स्टाईलमध्ये थोडीफार, तर मागेही ज्या मूर्त्या आहेत त्या अवेलेबल आहेत का बुक झाल्या आहेत?
येस, सेम सेम पॅटर्न आहेत.
ओके,
एक पीस पुढे आपण डिस्प्ले ठेवला, त्याचे सेम पॅटर्न याच्या मागे आहेत.
मागे आहेत, राईट.
येस.
बघू शकता खूप सुंदर अशा मूर्त्यांच्या आहेत. आता ही जी आहे थोडीशी बालाजी पॅटर्न आणि इकडे आपला एकदंत, म्हणजे ह्याच्यात ती साईजच आहेत, म्हणजे मोठी छोटी हवी असेल तर ती आहे इकडे, मोठी हवी असेल तर इकडे, राईट.
येस, हो, मोठे मोठे आहे.
तर बघू शकता खूप सुंदर. आता इकडे मुंबई स्टाईल आणि ही एक मूर्ती, जसं मला आठवतं आहे मुंबईत एक म्हणजे एक कारखान्यात गेलेलो मी, या मूर्तीवर जवळपास 70-80 लेबल लावून ठेवले होते. मी विचारलं त्यांना काय आहेत, ते बोलले बुक झालेत.
येस.
एवढी डिमांडेड मूर्ती आहे ती मुंबईमध्ये.
हो. येस.
आणखी मूर्त्या इको फ्रेंडलीच्या आपल्या येणार आहेत.
इको फ्रेंडली येणार आहे.
आणि जे बुकिंग झालेलं त्याचं सेक्शन कुठे? कारण दरवेळेस मला आठवतं की तुझ्याकडे सेक्शन असतात वेगवेगळे.
बुकिंग सेक्शन आपण ह्या साईडला सेपरेटली केलेलं आहे.
ओके
या साईडला आतमध्ये तुम्ही बघू शकता, सगळं आपलं जे ठेवलं आहे ते सगळं बुकिंगचं सेक्शन आहे.
ओके, क्या बात आहे. अरे ही मूर्ती बुक झाली, म्हणजे प्रभू श्रीरामांची पण बुक झाली.
येस, प्रभू श्रीरामांची पण बुक आहे, मोठी पण बुक आहे.
ओके, हे एक चांगलं काम आहे, म्हणजे ज्या बुक झाल्या तिकडे लावून ठेवल्यात, इकडे रोप लावली आहे, म्हणजे कोण जाणारच नाही तिकडे.
Separately. Yes.
क्या बात आहे. म्हणजे सेफ्टी पण राहते. म्हणजे काही लोकांना म्हणजे असतं की यार मूर्ती आपली एक असती जेव्हा म्हणजे आपण की जोपर्यंत गणपती बाप्पा येत नाही तोपर्यंत आपण बघायला पण बराच वेळ जातो, तर हे बेस्ट आहे एकदम.
हां, हो. जशी आपण इतर मूर्त्यांची काळजी घेतो तसंच तुमचा घरचा बाप्पा हा आमचा एक बाप्पा आहे, त्यामुळे आम्ही त्याची सेपरेटली काळजी घेऊन त्याला पिशवी घालून आपण मागे ठेवून देतो.
हां, परफेक्ट. आणि जे काही ज्वेलरी काम असेल ते पण तुम्ही बघू शकता इथेच लावून ठेवले, ते सगळं इथेच होतं.
येस.
तर आपल्या कारखान्याचा टायमिंग काय असेल
कारखाना टायमिंग सर सकाळी 10 वाजेपासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत असतो.
दररोज ओपन?
येस, दररोज होतो.
आता गणेश आगमनापर्यंत आहे.
येस, आणि 15 ऑगस्ट नंतर आपण 24 तास कधी येऊ शकतात.
अच्छा, 24 तास ओपन आहे.
येस, 15 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट.
आणि जसं आपलं दरवर्षी, आता ह्यावर्षी आम्ही, माझी चुकी आहे की मी उशिरा आलो आहे, पण दरवेळेस आपला कारखाना सुरुवात कधी होती?
येस.
आपण होलसेल रिटेल दोन्ही करतो.
ओके.
होलसेलचं बुकिंग जे आहे ते मेपासून चालू होतं आणि रिटेलचं तुम्ही जसं आपलं जूनपासून डिस्प्ले चालू होऊन जातो.
ओके, क्या बात आहे. तर मित्रांनो, इथं खूप सुंदर मूर्त्या आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाईची मूर्तीही येणार आहे, तर तीही तुम्ही बुक करू शकता. प्लस याही मूर्त्या सगळ्या अवेलेबल आहेत, ह्याच्यात ऑप्शनही आहेत आणखी. तर लवकरात लवकर खालील नंबरवर संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, कुठली मूर्ती आवडली असेल तर इथे नंबर दिला आहे तिथे सेंड करा. आणि लंबोदर आर्ट जे की केशवनगर कुंभारवाडा Pune महादेव मंदिरा शेजारी आहे, तिथे नक्की व्हिजिट करा.
येस.
धन्यवाद. जय गणेश.
जय.